नमस्कार मंडळी, आपला Bigg boss Marathi चालला आहे. म्हणजे आर्या गेली तेव्हापासून तर बेकार चाललं आहे म्हणायचं. आणि आज कोण जातं आहे, निक्की जाते का अरबाज, काय माहिती नाही आहे. सूरज, वर्षाताई आणि जान्हवी हे सेफ झाले वाटते, पण अजून काय आपल्याला एपिसोड आलेला नाही, त्यामुळे आपल्याला काय कळलं ना. तर कळलं तर नक्कीच आहे भारी. अरबाज आणि निक्कीमधलं कोणतं जायला असं वाटतंय. निक्की जाते का अरबाज जाते अजून कन्फर्म नाही झालं, पण जायला तर पाहिजे, कारण त्यांनी एकदम मराठी बिग बॉस बेकार करून टाकला आहे अरबाज आणि निक्कीने. आर्याने ते आपलं मस्तपैकी तिला मारून गेले, एक नंबर काम झालं आणि असंच मारला पाहिजे होतं. आणि खूप चांगलं काम होतं. आपले दुसरे तर स्पर्धक आहेत चांगले, प्यारी दादा, DP दादा, अभिजित. वर्षाताई जरा बायस खेळते, इकडे तिकडे आहे जरा, कुणासोबत खेळते कुणासोबत नाही का माहीत नाही. आणि पैलवान तर काय येऊन गेला, त्याचं काय घेणं देणं नाही. संग्राम तो तर अरबाजचा टू झालेला, जसा वैभव होता तसा, त्याच्यामुळे ठीक आहे. अरबाज तर त्याच्या पॉईंटनी खेळत होता, पण घालवायला निक्कीच त्याच्या जबाबदार आहे. समजा अरबाज गेला तर निक्कीच जबाबदार असणार आहे अरबाजला, कारण सगळं निक्कीच करते. निक्कीला पॉईंट वगैरे सगळे समजतात, पण बरोबर नाही. तर बघू आज संध्याकाळी काय होते काय नाही.